ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोपापूर दिघी येथे शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वर्ग पहिलीतील विद्यार्थ्यांना प्रभात फेरी काढून शाळेत आणण्यात आले. त्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्यांना गणवेश व पाठ्यपुस्तक सुद्धा वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे गावातील शंभर विद्यार्थी पहिल्या वर्गात दाखल करण्यात आल्याने आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना गणवेशासह पाठ्यपुस्तकांचे वाटप पाहुण्यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. शाळा प्रवेशोत्सव करिता बोपापूर गावचे सरपंच विनोद दांदडे, उपसरपंच लीलाधर डबले, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रशांत वांगे, पोलीस पाटील सचिन वडतकर, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण वाटकर, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य किरण पिपरे, भालचंद्र विहिरे, सामाजिक कार्यकर्ता प्रकाश वाटकर, ढोणेताई उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अतुल बाळसराफ यांनी केले. पोलीस पाटील सचिन वडतकर, सरपंच विनोद दांदडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कनिष्ठ प्रशासन अधिकारी श्री बोंद्रे साहेब यांनी शाळेला भेट देऊन समाधान व्यक्त केले. आभार मुख्याध्यापक श्री हनुमंत जगताप यांनी मानले. शेवटी विद्यार्थ्यांना मिष्ठान्न देण्यात आले. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Deoli.